एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
घडामोडी.
श्री जगदंबा देवी मोठी देवीच्या नवरात्रोत्सवाची मिरवणुकीने सांगता. पाहूया सविस्तर वृत्तांत. अश्विन पौर्णिमा कोजागिरी पौर्णिमेला या देवीची स्थापना केल्या जाते. खामगाव जिल्हा बुलढाणा येथे श्री जगदंबा देवीची म्हणजेच मोठ्या देवीची सर्व गावकरी खामगाववासी आनंदात व उत्साहात या मोठ्या देवीची स्थापना करतात. सतत दहा दिवस भजन पूजन, सांस्कृतिक कार्यक्रम, गोंधळ, जागरण आदी कार्यक्रम दहा दिवस पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण खामगाव शहरातील सर्व धर्मीय समाज बांधव एकत्र येऊन भव्य दिव्य अशी विसर्जन मिरवणूक काढतात. या मोठ्या देवीस या देवीस मोठी देवी या नावाने देखील खामगावकर व पंचक्रोशीतील भाविक भक्त ओळखतात. या मोठ्या देवीच्या मिरवणुकीत सहभाग घेतात अशी माहिती खामगावचे पत्रकार संघाचे सल्लागार तथा उपसंपादक श्री सिद्धेश्वर निर्मळ सर यांनी कळवली आहे. तर परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टीने शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. गंगाखेड तालुक्यातील एका शेतकऱ्याने शेतातील सोयाबीनच्या गंजीला आग लावून दिली. ही बातमी मोठी देवी यात्रा मिरवणूक संपल्यानंतर लगेच पहा. तर चला पाहूया मोठी देवी, खामगावची देवी, मानाची देवी या देवीची विसर्जन मिरवणूक. या
सेवकाच्या घरी तुला मंडप आटप माझे मा, मंडप आटप रमली अंबाची बैठक माझे मा, देवीची बैठक पान फुलाचे वाहन माझे मा, फुलाचे वाहन हळदी कुंकाचं लेवण माझे मा, कुंकाचं लेवण भूत चढे तोळा तोळा माझे मा, चढे तोळा तोळा लावा. पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची एवढा कराई वरी ग माझे मा, कराई वरी भोळ्या भगताच्या घरी ग माझे मा, सेवकाच्या घरी.